khamgaon shegaon रोडवर तिहेरी अपघात झाला आहे. या अपघातात 5 जणांचा मृत्यू तर 25 जण जखमी झाले आहेत. जखमींना khamgaon येथील शासकीय रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आला आहे. जयपूर लांडे फाट्यासमोर हा अपघात झाला आहे. बुलढाणा जिल्ह्यात khamgaon shegaon रोडवर 3 वाहनांचा विचित्र अपघात झाला आहे. या अपघातात 5 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. shegaon वरून कोल्हापूरकडे जाणाऱ्या बोलेरो पिकअप वाहनाने पुण्याकडून परतवाड्याकडे जाणाऱ्या एसटी महामंडळाच्या बसला समोरून जोरदार धडक दिली. त्यानंतर मागून नाशिककडून अमरावतीकडे जाणाऱ्या खाजगी travels ने अपघातग्रस्त एसटी बसला पुन्हा जोरदार धडक दिली. झालेल्या या विचित्र तिहेरी अपघातात बोलेरोमधील 4 तर खाजगी travels मधील 1 अशा 5 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, तर 25 प्रवासी या अपघातात जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच khamgaon शहर पोलीस स्टेशनचे कर्मचारी आपल्या ताफ्यासह घटनास्थळावर पोहोचले. सोबतच स्थानिक नागरिकांनी बचाव कार्यासाठी पुढाकार घेत तिन्ही वाहनातील जखमींना बाहेर काढले. तातडीनं ॲम्ब्युलन्समध्ये टाकून या जखमींना उपचारासाठी khamgaon शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले आहे. मृतांमध्ये बोलेरो कारमधील शिवाजी समाधान मुंडे राहणार shegaon, शिवपाल ज्ञानेश्वर मरावी, कृष्णकुमार सरोदे तर इंदानी travels मधील मेहरुनिसा शेख हबीब अशा 5 जणांचा समावेश आहे. तर जखमींमध्ये 25 जणांचा समावेश असून यापैकी 6 जण गंभीररित्या जखमी झाले आहेत.
अंजनगाव सुर्जीला जात आहे.
किती वाजता अपघात झाला, काय काय घडलं?
हा, आता अर्धा पाऊण तास झाले. माझे सासरे आणि माझ्या मिसेसला दवाखान्यात नेलं आहे
कोणत्या गाडीत
आणि मला लागलं या गाडीत आलं आहे आणि हे डोक्याला लागलं आहे. माझे सासरे बुवा आणि सासू, माझी मिसेस दवाखान्यात नेलं आहे.
कोणत्या गाडीत तुम्ही चालले होते?
मी या गाडीत चाललो होतो.
सांगा आता.
पुणे ते परतवाडा चालली होती. समोरून एक कारवाला आला आणि मला ठोकून रॉंग साईडला इकडं घुसला. मग मी साईडनं उभा होतो इंडिकेटर देऊन. मागून एक travels आली आणि तिनं उभ्या गाडीला ठोक मारली. प्रवासी जखमी झाले आहेत, ॲम्ब्युलन्समध्ये पाठवलेले आहेत.
काय काय तुम्ही आतापर्यंत इथं हे केली, माहिती जमा केली, किती लोक गेले, काय माहिती पडली?
किती गेले माहीत नाही सर. माझ्या प्रवाशाला थोडाफार मार आहे, त्यांना दवाखान्यात पाठवलेलं आहे.
काय नाव तुमचं? काय नाव तुमचं?
हां, माझं मुंडे, तुकाराम मुंडे.
नाव काय? पडलेलं काय
shegaon वरून बोलेरो पिकअप गाडी आहे, ती बोरवेलची गाडी आहे, ती कोल्हापूरकडे जात होती. ती भरधाव वेगात होती आणि समोरून येणारी महाराष्ट्र राज्याची परिवहन मंडळाची स्लीपर गाडी आहे, तिला तिने या स्पॉटला धडक दिलेली आहे. हा एक प्रकारे ब्लॅक स्पॉट आहे, बरेच अपघात झालेले आहेत तिथे या ब्लॅक स्पॉटला. आम्ही PWDला तशा सूचना पण केलेल्या आहेत. याला समोरून धडक दिली. ही बस बाजूला थांबलेली असताना लक्झरी बस आली इंदानी travels ची आणि या उभ्या गाडीला तिने धडक दिलेली आहे. याच्यामध्ये असा त्रिवेणी विचित्र अपघात झालेला आहे. यामध्ये बोलेरो पिकअप गाडीमधील बसलेले कदाचित चार प्रवासी, चार लोक मयत झालेले आहेत स्पॉटवरच आणि लक्झरीमधील एक प्रवासी मयत झालेला आहे आणि 15 ते 20 लोक जखमी आहेत. त्यांना तात्काळ आम्ही दवाखान्यात पोहोचवलेलं आहे ॲम्ब्युलन्सच्या मदतीने आणि मयतांना पण सामान्य रुग्णालय khamgaon येथे दवाखान्यात पोहोचवलेलं आहे.